PM किसान योजना यासाठी घरबसल्या करा e-KYC. PM किसान योजनेचे थेट 2000 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये येणार. तर जाणून घ्या प्रोसेस कशी आहे. तर मित्रांनो, PM किसानसाठी e-KYC घरबसल्या आपण कशी करू शकता हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवरती आपण सरकारच्या सर्व योजनांचे मार्गदर्शन करत असतो. तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. भारत सरकार देशातील महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, त्याचबरोबर सामान्यांसाठी अनेक योजना राबवते. वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. सरकार वृद्धासाठी काही योजना आणते, तर कुठेतरी महिलांसाठी सरकारी योजना आहेत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आजही भारतातील 50%पेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे केंद्र सरकार ही देशातील शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत असते, ज्याचा शेतकऱ्यांना थेट आर्थिक फायदा होतो. भारतातील अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या संपन्न नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी भारत सरकारने सन 2019मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वर्षभरात 6000 रुपयांचा आर्थिक लाभ देत होते. आतापर्यंत योजनेचे 13 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता शेतकरी 18व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. पुढचा हप्ता लवकर शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र त्याआधी शेतकऱ्यांना e-KYC करून घेण्याची गरज आहे.
दिवाळी शेतकऱ्यांसाठी खुशखबर. या दिवशी मिळणार 18वा हप्ता. मोदी सरकारने
भारत सरकारने फार पूर्वी शेतकऱ्यांना KYC करून घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र अजूनही अनेक शेतकरी आहेत ज्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. जर तुम्ही तुमचे e-KYC पूर्ण केले नसेल मग तुमचा हप्ता अडकू शकतो.
बातमी समोर येत आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो
त्यामुळे ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे e-KYC करायचे आहे.
आतुरतेने वाट आणि हा हप्ता ऑक्टोबर महिन्यात
तुम्ही घरबसल्या e-KYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. यासाठी तुम्हाला PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल.
लक्षात मोदी सरकार
त्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरचा पर्याय निवडावा लागेल.
18वी शेतकऱ्यांसाठी सर्व
त्यानंतर तुम्हाला e-KYCचा पर्याय दिसेल आणि त्यावर क्लिक करायचे आहे.
2024 अधिकृत वेबसाईटवरही प्रसिद्धी केली जाणार आहे.
आणि त्यावर क्लिक करायचे आहे.
याबाबत
येथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकावा लागेल आणि नंतर OTP मिळवा अशी यावर क्लिक करायचे आहे.
केंद्र सरकार 18 हप्ते जारी करणार आहे. अशा
यानंतर तुम्हाला आधार कार्डशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल.
किसान सन्मान निधी
तो तिथे भरल्यानंतर सेव्ह करा, तुमचे e-KYC होऊन जाईल.
खात्यावर पाठवण्यात येणार.
तर तुम्ही e-KYC केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आपल्याला 18वा हप्ता मिळून जाईल.
आर्थिक केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी e-KYC.